नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयासोबत बोलणार आहोत. मित्रांनो, एका महिलेचं व पुरुषाचं लग्न होतं, कायदेशीर लग्न होतं आणि कायदेशीर लग्नानंतर ते लग्नानंतर एकत्र राहण्यास सुरुवात करतात. सुरुवात केल्यानंतर मित्रांनो, त्यांच्यामध्ये त्या कौटुंबिक कलह निर्माण होण्यास सुरुवात होते. मित्रांनो, कौटुंबिक कलह निर्माण झाले म्हणून ती महिला त्या पुरुषाच्या विरोधात संबंधित कोर्टामध्ये येते आणि कोर्टामध्ये आल्यानंतर ती महिला त्या पुरुषाच्या विरोधात जुना CrPC criminal procedure कोडनुसार 125नुसार त्याच्या विरोधात केस दाखल करू शकते. ती केस पोटगी मागण्यासाठी दाखल करू शकते. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 2023 साली जे नवीन कायदे आले आहेत त्या कायद्यातील BNSS म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा संहिता कायदा, या कायद्याच्या कलम 144नुसार त्या महिलेला त्या पुरुषाच्या विरोधात पोटगी मागता येईल. तर मित्रांनो, यासाठी एक CrPC 125नुसार व BNSS 144नुसार एखाद्या महिलेला एखाद्या पुरुषाच्या विरोधात जर पोटगी मागायची असेल तर त्या महिलेचं आणि त्या पुरुषाचं लग्न झालेलं गरजेचं आहे का? तर मित्रांनो, आता मोठमोठ्या शहरामध्ये, आपल्या देशातील मोठमोठ्या शहरामध्ये महिला व पुरुष हे एकत्र राहतात आणि त्याला लिव्ह अँड रिलेशनशिप असे म्हटले जाते मित्रांनो. तर लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणारे जे महिला व पुरुष आहेत त्यांचे लग्न झालेले नसते, परंतु अशा लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेला त्या पुरुषाच्या विरोधात पोटगी मागता येईल का मित्र? याबाबतच मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे आणि त्या निकालाचं नाव आहे चिनमुनिया विरुद्ध वीरेंद्र कुमार सिंग. आणि या केसमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो की लग्न होणं गरजेचं नाही. जर लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणारी महिला व पुरुष यांच्यात एकत्र राहून ती महिला ही त्या पुरुषाकडून पोटगी मागू शकते. म्हणजे जसं की आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं, CrPC 125 व नवीन 2023चा BNSS कायदा, या कायद्याच्या कलम 144नुसार ती देखील महिला तिला त्या पुरुषाला पोटगी मागू शकते आणि ती पोटगी मागू शकते, ती तिला अधिकार आहे असं या केसमध्ये सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.